नाही, एकंदरीत हे टर्मिनल असू देत किंवा गाड्या ज्या Sawantwadi स्थानकावरून थांबे मिळत नाहीत त्याला इथल्या आमदारांचा जो नकारात्मक भूमिका जी आहे ती कारणीभूत आहे का, असा आता प्रश्न पडतो. आमदार काय थेट भूमिका घेत नाहीत, पण तेच कणकवलीचे आमदार आपल्या बंद झालेल्या गाड्या मिळवतात आणि एक दोन नवीन गाड्यासुद्धा त्यांना मिळत आहेत. मग आपले आमचे आमदार, Sawantwadi चे आमदार ज्यांच्या ज्यांनी आंदोलन केलं होतं टर्मिनलसाठी, ते आता मागे का राहत आहेत? ते इलेक्शनच्या अगोदर आम्हाला सांगत होते की टर्मिनलसाठी मी आग्रही आहे, नवीन गाड्यांसाठी मी रेल्वे मंत्र्यांना भेटतोय, पण आता मात्र ते आपण निवडून आल्यानंतर किंवा खासदार साहेब निवडून आल्यानंतर ते गप्प आहेत. म्हणजे अशी परिस्थिती केवळ फक्त जनतेला भुलवण्यासाठीच तुम्ही इलेक्शनच्या अगोदर घोषणा करणार आणि इलेक्शन झाल्यानंतर जी आश्वासनं दिली आहेत ती कामं तुम्ही करणारच नाही, अशी एकंदरीत आमदारांची स्थिती दिसते. आमदारांनी आता थेट काहीतरी भूमिका घ्यावी, एकतर होय तर होय म्हणून सांगावं, Sawantwadi टर्मिनल होईल, नाही तर स स्पष्ट सांगावं की तुम्ही ह्या ही मागणी सोडून द्या, मग आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करू. जर त्यांना खरोखरच म्हणायचं आहे की टर्मिनल व्हायला पाहिजे आणि केंद्र शासन जर करत नसेल तर आमदार साहेबांनी आमच्याबरोबर यावं, ते आणि आम्ही मिळून एकत्र आंदो आंदोलन करूया, पण काहीतरी आमदारांनी आता भूमिका घेतली पाहिजे.